धम्मदेशना देण्यासाठी.
Sukhā saddhammadessanā, sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho.
साधु, साधु, साधु.
संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुख, शांती, मानवता तथा दुःख मुक्तीचा आर्य संदेश दिला, असे ते दुःख मुक्तीचे मार्गदाता, दुःख मुक्त महामानव, महान कारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा गेली 2500 वर्षांपासून सातत्याने अहोरात्र प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, या महान आणि सर्वश्रेष्ठ अशा त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो, ज्यांच्या महान आणि असीम त्याग प्रभावामुळे आपल्याला जो हा अनमोल असा बुद्ध धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आपल्याला हे एवढे मोठे वैभव प्राप्त झाले, असे महान युग प्रवर्तक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज या महान मंगलमय दिनी आपल्या अमरावती जिल्ह्यातील Daryapur येथील भीमनगर व दीक्षाभूमी नगर यांच्या वतीने विपश्यना केंद्र, त्याचबरोबर अभ्यासिका आणि बुद्धरूपाची प्रतिष्ठापना हा संयुक्त कार्यक्रम, त्याचबरोबर कालकथित विश्वासराव तायडे बाबा यांचं पुण्यस्मरण, अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या या दर्यापूरमध्ये आपण सर्व